हॅलो एव्हरीबडी, क्या हालचाल, कशा आहात तुम्ही सर्वजण मित्रांनो? मस्त असाल, मजेत असाल. आणि आपला तिसरा राऊंडचे अलॉटमेंट सुद्धा जाहीर झालेले आहेत, बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे थर्ड राऊंड मध्ये कॉलेज लागलेले आहेत, परंतु बरेच असे विद्यार्थी आहेत ज्यांचा कॅप वन मध्ये सुद्धा कॉलेज लागलं नाही, कॅप टू मध्ये लागलं नाही, कॅप थ्री मध्ये लागलं आहे पण चांगलं कॉलेज लागलं नाहीये. आणि कुठेतरी असं मध्ये मनामध्ये वाटतंय की आपण कॅप राऊंड चार मध्ये पार्टिसिपेट करावं किंवा आपण स्पॉट राऊंड मध्ये, I L S round मध्ये पार्टिसिपेट करावं. या सगळ्या गोष्टींचा आराखडा आज आपण घेणार आहोत. पण त्याच्या आधी मला आधी एक कॉमेंट करून सांगा, तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलं आहे, म्हणजे कॅप राऊंड वन असो, कॅप राऊंड टू असो, कॅप राऊंड थ्री असो, या तीनही कॅप राऊंड मध्ये जर तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलं होतं तर ते कोणतं होतं, त्याची ब्रँच काय होती, कॉमेंट सेक्शन मध्ये मला सांगा. आणि हे सुद्धा सांगा की तुम्हाला आता बेटरमेंट साठी जायचं आहे का, म्हणजे कॅप राऊंड फोर किंवा I L S spot round मध्ये तुम्हाला जायचं आहे का, याच्यासाठी सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर सर्वात सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपले लवकरच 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 सबस्क्रायबर वाढणार आहेत, कारण तुम्ही ते वाढवलेत, तुम्ही सगळ्यांनी हा परिवार आपला मोठा केला आहे. जवळपास आता आपला तीन हजार जणांचा, तीन हजार विद्यार्थ्यांचा हा परिवार होत आहे. या सगळ्यांमध्ये अजून विद्यार्थ्यांना मिळवा, तुमच्या ज्युनियर्स विद्यार्थ्यांना सांगा या चॅनलबद्दल, कारण या चॅनलवर नवनवीन अपडेट सोबत सोबतच आता नवनवीन सगळ्या शैक्षणिक गोष्टी सुद्धा म्हणजे अकॅडमिक व्हिडिओज लाईव्ह सुद्धा येत आहेत, बरोबर आहे. ते सुद्धा अटेंड करायला विसरू नका, तुमच्या मित्रांना सांगायला विसरू नका. आता पुढे बघूया, आता CAP round one two three याच्यामध्ये कॉलेज भेटलं असेल नसेल भेटलं, बरोबर आहे. दोन विद्यार्थी असे आहेत ज्यांना एक आहे ज्याला कॉलेज भेटलं आहे आणि एक आहे ज्याला अजूनही कॉलेज भेटलेलं नाही. आता काय करायचं, कारण आपल्याकडे फक्त दोनच पर्याय शिल्लक राहिलेले आहेत, ते म्हणजे काय, कॅप राऊंड फोर आणि I L S किंवा स्पॉट राऊंड, बरोबर आहे. लक्षात ठेवा, किंवा तुम्हाला थर्ड राऊंड मध्ये कॉलेज लागलं आहे पण चांगलं कॉलेज लागलेले नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अजूनही महाराष्ट्रामध्ये एक लाख ऐंशी हजार टॉप कॉलेजेस मधल्या जागा रिक्त आहेत. विचार करू शकता, मग आपल्याला कॉलेज का लागलं नाही याच्याबद्दलचा ज्यावेळेला आपण विचार करतो आपल्या लक्षात येतं की आपण कुठेतरी चुकतोय. कारण का मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये सुद्धा अजूनही जागा रिक्त आहेत पण आपल्याला कॉलेज भेटत नाही, कारण आपलं कुठेतरी चुकतंय. मग आपलं काय चुकतंय, तर आपली चुकते प्रेफरन्स लिस्ट. म्हणून लक्षात ठेवा, जरी तुम्ही कॅप राऊंड फोर मध्ये पार्टिसिपेट करणार असाल तर कॅप राऊंड फोर मधली खूप खूप विचारपूर्वक पूर्णपणे तीन राऊंडचा कट ऑफचा विचार, वॅकेंट लिस्टचा विचार करून आपल्याला कॅप राऊंड फोर साठी प्रेफरन्स लिस्ट बनवायची आहे. कारण लवकरच लवकरच आपल्याला बघा इम्पॉर्टंट डेट्स मध्ये जाऊन आपण बघूया. इम्पॉर्टंट डेट्स मध्ये ज्यावेळेला आपण जाऊन बघतो आपल्याला लक्षात येईल की कॅप राऊंड फोर बघा आता इथे आहे कॅप राऊंड थ्री, बावीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, reporting the allotted college, allotted कॉलेजला जायचं आहे पंचवीस तारखेपर्यंत पाच वाजेपर्यंत.
पर्यंत. आता उद्याच्याला म्हणजे सव्वीस तारखेला वॅकेंट लिस्ट येणार आहे सव्वीस साठी आणि अठ्ठावीस पासून ते तीस पर्यंत तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता. लक्षात ठेवा, परत एक सप्टेंबरला आपल्याकडं नवीन फोर्थ राऊंड येणार आहे आणि त्याच्यामध्ये जर कॉलेज आपल्याला लागलं तर ठीक आहे, नाही तर पुन्हा पर्याय नाही आपल्याकडे I L S किंवा स्पॉट राऊंड शिवाय. ही सगळी गोष्ट तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून आपल्याला जी प्रेफरन्स लिस्ट आहे आपली ती खूप महत्वपूर्ण काळजीपूर्वक भरायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि स्पॉट राऊंड बद्दल आपण एका नवीन व्हिडिओमध्ये डिटेल डिस्कशन करणार आहोत. जर तुम्हाला कॅप राऊंडच्या कॅप राऊंड मध्ये पार्टिसिपेशन झाला आहे, जर तुम्हाला I L S किंवा स्पॉट राऊंड मध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर कॉमेंट सेक्शन मध्ये स्पॉट राऊंड मध्ये पार्टिसिपेट करायचं असं नक्की लिहा, त्याच्यावर आपण डिटेल मध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. आणि सोबतच तुम्हाला काहीही अडचण असेल, काहीही प्रॉब्लेम असेल तर कॉमेंट करायला विसरू नका. येस, आणि तुमच्या सगळ्या ज्युनियरसाठी खूप छान असं सरप्राईज आहे. काय आहे तुम्हाला तर माहिती आहे, Vedantu Maharashtra महाराष्ट्रामध्ये एक खूप छान रिव्होल्युशन आणत आहे. आणि याच रिव्होल्युशनचा पार्ट म्हणजे काय, या रिव्होल्युशनचा पार्ट म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना है ना कोचिंगसाठी खूप जास्त प्रमाणामध्ये पैसे नसतात किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फीस आकारावी लागते, परंतु आपल्याकडे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी किंवा पूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी वेदांतू घेऊन आलेला आहे. काय एम व्ही सॅट, काय घेऊन आलेला आहे M V SAT mega Vedantu scholarship admission test. सातवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी चार, पाच, अकरा, बारा ऑक्टोबर रोजी ही एक्झाम होणार आहे. कुठे होणार आहे? आमच्या ऑफलाईन सेंटरवर होणार आहे. आमचे ऑफलाईन सेंटर कुठे आहेत तर पुण्यामध्ये चार, अमरावती आणि बुलढाणामध्ये आमचे सेंटर्स आहेत. फीस काय आहे? एक रुपया ही फीस नाही, पण करोडो रुपयांची स्कॉलरशिप तुम्ही मिळवू शकता, करोडो रुपयांचे प्राइजेस तुम्ही मिळवू शकता, iPad, iPhone, international trips and many much more, बहुत कुछ मिलने वाला है. बस आपको एक क्लिक करना है, डिस्क्रिप्शन में लिंक दे रखी है, रजिस्टर करना है और अपने सारे भाई बहन दोस्तों के साथ शेयर करना है. और उसके साथ साथ अगर आपके ऐसे कोई दोस्त है, जूनियर्स है, भाई बहन है, है ना, नातलग आहेत, त्यांची म्हणजे क्लास इलेव्हन्थ मध्ये आहेत ते, आता त्यांचं क्लास टेन झालं आहे आणि त्यांना जेई करायचं आहे, M S T C E T करायचं आहे, त्यांच्यासाठी आमची मोरिया जेई बॅच आहे जी एकदम बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे. तिला सुद्धा तुम्ही काय करा, परचेस करायला त्यांना सांगा, कारण त्या बॅच मध्ये पूर्णपणे आम्ही लाईव्ह शिकवतो आणि जेईची पूर्ण प्रिपरेशन करून घेतो. येस, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असेल तर कॉमेंट सेक्शन मध्ये लिहायला विसरू नका. And all the best, thank you so much.